विद्यार्थी मित्रांनो, सुट्ट्यांमध्ये थोडा वेळ खूप मजा येते, पण नंतर खूप बोर व्हायला लागतं, नाही का? मग अशा वेळेस जेव्हा आपल्याला बोर होतं तेव्हा आपण नेमकं काय काय केलं पाहिजे? आपल्या ब्रेनला एंगेजिंग ॲक्टिव्हिटी आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला फन वाटलं पाहिजे, अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत? त्यातली नंबर एक गोष्ट म्हणजे म्युझियम बघणं. तुमच्या गावामध्ये, सिटीमध्ये जे पण म्युझियम असेल त्या ठिकाणी तुम्ही जायला पाहिजे. कारण आपण जेव्हा म्युझियममध्ये जातो आणि वेगवेगळ्या कलाकृती किंवा ज्या पण गोष्टींचं ते म्युझियम असेल त्या गोष्टी बघतो, त्याच्यामुळे आपलं निरीक्षण कौशल्य वाढतं. त्याचबरोबर आपल्या मेंदूमध्ये क्रिएटिव्हिटी, सृजनशीलता वाढते. म्हणून आपण नवीन नवीन ठिकाणी गेलं पाहिजे. स्पेशली म्युझियम्समध्ये जे आर्ट असतं ते समजून घेताना आपल्या मेंदूमध्ये एक प्रकारे स्टोरी टेलिंग होत असतं आणि म्हणून तुम्हाला ते चित्र पाहण्यात मजा येईलच, पण त्यामुळे तुमचा मेंदूसुद्धा अधिक स्ट्रॉंग होईल. म्हणून माझी पालकांना पण विनंती आहे की मुलांना सुट्ट्यांमध्ये एंगेज करायचं असेल तर त्यातली सगळ्यात एक महत्त्वाची आणि चांगली ॲक्टिव्हिटी म्हणजे म्युझियम दाखवणं. बरं, तुम्ही म्हणाल की तुमच्या शहरामध्ये जास्ती म्युझियम नाही आहेत किंवा जास्त दाखवण्यासारखं नाही आहे, तर तुम्ही ऑनलाईन म्युझियम बघा. लंडनपासून, न्यूयॉर्कपासून, पॅरिसपासून, दिल्लीपासून मुंबईपर्यंत सगळे म्युझियम्स आता ऑनलाईन अवेलेबल झालेले आहेत. हे मुलांना दाखवा, यामुळे मुलांचं निरीक्षण कौशल्य वाढेल. ऑनलाईन फ्री आहेत हे बघणं म्युझियम्स, त्यामुळे याचा फायदा जरूर घ्या. सुट्टीमध्ये आणखीन काय काय करायचं हे जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं यूट्यूब चॅनल आहे Happy Doctor. So stay tuned and enjoy.